जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत आपण दोन हजार वीसपासून म्हणजे ज्यावेळेस ऑनलाईन पीक विमा योजना झाली तेव्हापासून ज्या जसजशी नुकसान होईल तसतसे आपण पीक विम्याचे क्लेम करत होतो, म्हणजे दावे दाखल करत होतो मोबाईलवरून. परंतु मित्रांनो, आता यावर्षी तसं होणार नाही. आजचा व्हिडिओ यासाठीच बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत आणि जे शेतकरी ग्रुप आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव मला कमेंट करतात किंवा व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करतात की क्लेम करायला जमल का किंवा दावे दाखल करायला जमल का. तर मित्रांनो, दरवर्षीची जी योजना होती ती यावर्षी ही योजना पीक विमा योजना जी आहे ती नाही. आता यावर्षी सुधारित पीक विमा योजना आहे. फक्त जी आपल्याला ना काढणी पश्चात जी भरपाई आहे तीच आपल्याला मिळणार आहे. या अगोदर आपल्याला चार प्रकारचे ट्री ट्रिगर मिळत होते, परंतु आता तशी मिळणार नाही. म्हणजे आपण दोन तीन वेळेस जरी तक्रार दाखल केली तर प्रत्येक वेळेसच्या तक्रारीला आपल्याला पीक वि विम्याची जी भरपाई ती मिळत होती, परंतु आता यावर्षीचं जी विमा भरपाई आहे तसं मिळणार नाही. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट आहेत, परंतु मित्रांनो सांगायचे हेच तात्पर्य की तुम्ही जरी तक्रार दाखल केली तर त्याचा काडीचाही उपयोग होणार नाही आहे आणि त्यामुळं पीक विम्याची तक्रार दाखल करू नका. जर समजा तुम्हाला जर कोणी पीक विम्याची तक्रार दाखल करायला लावत असेल तर कमीत कमी त्यांना पैसे तरी पण देऊ नका, पैसेसुद्धा देऊ नका. माझं हेच सांगणं आहे, कारण बरेच शेतकरी बांधव आपला ला पीक विमा मिळेल या आशेने त्यांना शंभर दोनशे रुपये देतात आणि आपला पीक विमा चा जो क्लेम आहे तो दाखल करायला लावित होते. परंतु आता यावर्षी तसं काही होणार नाही. त्यामुळं आपण आपले जे शंभर दोनशे रुपये ते सुद्धा देऊ नका, तेवढे तरी कमीत कमी वाचवा आणि कुठेही तक्रार दाखल करायची गरज यावर्षीच्या पीक विमा योजनेमध्ये नाही आहे. यासाठीच आजचा हा व्हिडिओ आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शे जे शेतकरी बांधव आहेत आणि जे शेतकरी ग्रुप आहेत यांच्यापर्यंत हा शेअर करायला पण विसरू नका. तसेच मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण आपल्याला या चॅनलवर जी आर संबंधी, पीक विमा संबंधी, पीक विमा पी एम किसान संबंधी व शासकीय योजना संबंधीची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.